राम सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम?
सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम? सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम?
इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले. इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले.
इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले. इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले.
पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले? पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले?
पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले? पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले?
पेठेमध्ये जाऊनी चुडा मला आणला. पेठेमध्ये जाऊनी चुडा मला आणला.
पेठेमध्ये जाऊनी चुडा मला आणला. पेठेमध्ये जाऊनी चुडा मला आणला.
खरी बोल खरी बोल गेले कुठे राम? सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम?
सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम? सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम?
इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले. इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले.
इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले. इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले.
पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले? पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले?
पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले? पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले?
पेठेमध्ये जाऊनी गंठण मला आणली. पेठेमध्ये जाऊनी गंठण मला आणली.
पेठेमध्ये जाऊनी गंठन मला आणली. पेठेमध्ये जाऊनी गंठन मला आणली.
सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम? सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम?
सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम? सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम?
इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले. इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले.
इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले. इथे होते तिथे होते पेठेमध्ये गेले.
पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले? पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले?
पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले? पेठेमध्ये जाऊनी काय तुला आणले?
पेठेमध्ये जाऊनी पैंजण मला आणले. पेठेमध्ये जाऊनी पैंजण मला आणले.
पेठेमध्ये जाऊनी पैंजण मला आणले. पेठेमध्ये जाऊनी पैंजण मला आणले.
सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम? सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम?
सीते खरी बोल खरी बोल गेले कुठे राम? सीते.